पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kishaakaka's Kitchen. आजच्या आपल्या ह्या दिवाळी स्पेशलमध्ये आज आपण करणार आहोत दिवाळीसाठी खास खुसखुशीत गोड शंकरपाळी. ही बनवण्याची सर्वात सोपी आणि अचूक रेसिपी आज आपण बघणार आहोत. शंकरपाळी तेलकट होऊ नये किंवा विरघळू नये यासाठी सर्व महत्त्वाचे टिप्स आणि ट्रिक्स मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. दिवाळीचा फराळ असेल किंवा चहासाठी संध्याकाळी तुम्ही जर एखादा खमंग खुसखुशीत पदार्थ शोधत असाल तर ही शंकरपाळीची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडली तर काय करायचं आपल्या सर्वांना माहीतच आहे. काय करायचं, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची, या रेसिपीला एक लाईक द्यायचा आणि जे लोक आमच्या चॅनलवर नवीन आले असतील, पहिल्यांदा आले असतील किंवा जे आमचे चॅनल बघतायत पण अजून सबस्क्राईब केलं नसेल, या सर्वांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याच्याशिवाय खाली जो बेल आयकन दिलेला आहे तो मात्र नक्की दाबा, म्हणजे यासारख्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला सर्वात प्रथम आम्ही टाकल्या टाकल्या बघता येतील. चला तर मग आज बघूया ही आपली शंकरपाळ्याची रेसिपी. शंकरपाळ्याच्या रेसिपीसाठी लागणारे जे साहित्य आहे त्याच्यामध्ये 2 कप मैदा, अर्धा कप दूध, अर्धा कप साखर आणि अर्धा कप तूप. तूप वितळवून घ्यायचं आहे यासाठी आणि एक चिमूटभर मीठ लागणार आहे आपल्याला. या सगळ्या साहित्याचा वापर करून आपण आपली आजची शंकरपाळ्याची रेसिपी करणार आहोत. सर्वप्रथम या शंकरपाळ्या करण्यासाठी आपण एका भांड्यामध्ये आपण जे दूध घेतलेलं आहे ते दूध घालून घेऊ. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच साखर घालून घेऊ आणि आपण जे तूप घेतलं होतं ते तूपही घालून घेऊ. आणि या सगळ्या गोष्टी आपण गरम करून घेणार आहोत. यामध्ये साखर सगळी विरघळून घ्यायची आहे पहिल्यांदा. सर्वप्रथम आपण हे सगळे जे एकत्र केलेलं आहे दूध, साखर आणि तूप, हे आपण साखर विरघळवून घेणार आहोत. याच्यामध्ये सगळे साखर फक्त याच्यामध्ये विरघळवून घ्यायची आहे, ह्याचा पाक नाही करायचा. साखर विरघळली की आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपली साखर सगळी विरघळलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे थोडं कोमट झालं की आपण त्याच्यामध्ये पीठ घालून ते मळून घेणार आहोत. आता आपण शंकरपाळीचं पीठ इथं करून घेऊ. त्यासाठी पहिल्यांदा हा मैदा सगळा जो आहे तो मैदा काढून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि आपण तूप, साखर आणि मीठ जे एकत्र करून घेतलं होतं तूप, साखर आणि मीठ जे एकत्र करून घेतलं होतं ते याच्यामध्ये ओतून हे मिक्स करून घेणार आहोत आणि ते मळून घ्यायचं आहे आपल्याला. फक्त हे सगळं फक्त एकत्र करून घ्यायचं आहे आणि हे आपण झाकून ठेवणार आहोत. या पद्धतीनं हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि हे आपण झाकून ठेवून द्यायचं आहे. पीठ आता आपलं झालेलं आहे. ह्याला जास्त मळायचं नाही आहे, फक्त हे पीठ एकत्र करायचं आहे. या पद्धतीनं एकत्र करायचं आहे आणि हे आपण बाजूला ठेवून देणार आहोत झाकून. आता ही आपली शंकरपाळ्याची कणिक आहे, तिचे आपण दोन गोळे करून घेऊया. ह्या पद्धतीनं दोन गोळे करून आपण ते लाटून घेणार आहे. लावला होता. या पद्धतीनं दोन गोळे करून घ्यायचे आहेत आणि जाडसर लाटून घ्यायचे आहेत. तू पुढं आलीस की ते सावली येते सगळे. हां, आता ह्याचे आपण कडा व्यवस्थित कापून घ्यायचे आहेत आणि शंकरपाळ्या कापून घ्यायच्या आहेत. हव्या त्या आकाराच्या शंकरपाळ्या त्याच्या कापून घ्या. जशा तुम्हाला आवडत असेल त्या आकारात शंकरपाळ्या कापून घ्या.
अशा तऱ्हेनं या शंकरपाळ्या कापून घ्या. सावली येते हाताची. या आकारात, या जाडीमध्ये शंकरपाळ्या साधारण एक सेंटीमीटर जाडीच्या शंकरपाळ्या असाव्यात जाडीला. या पद्धतीनं शंकरपाळ्या कापून आपण तळून घेणार आहोत. शंकरपाळ्या ह्या अशा आपल्या कापून झालेल्या आहेत, त्या अशा एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ आणि गरम तेलामध्ये आपण या सगळ्या शंकरपाळ्या तळून घेणार आहोत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. एक छोटासा तुकडा शंकरपाळीचा पहिल्यांदा टाकून बघा ते तेल गरम झालं आहे का नाही. तर तेल आपलं गरम झालेलं आहे. आपल्या सगळ्या शंकरपाळ्या ज्या आहेत या पद्धतीनं आपल्या शंकरपाळ्या कापून झालेल्या आहेत, हे आपण या गरम तेलामध्ये तळून घेणार आहोत. मध्यम ते स्लो फ्लेमवर ह्या शंकरपाळ्या सगळ्या तळून घ्या. आतपर्यंत व्यवस्थित शंकरपाळ्या शिजल्या पाहिजेत. चांगल्या सोनेरी रंगापर्यंत येईपर्यंत आपण त्या तळून घ्यायच्या आहेत. चांगल्या कुरकुरीत झाल्या पाहिजेत. मित्रांनो, ही आता शंकरपाळी आपली जी आहे ती तळून झालेली आहे. या पद्धतीनं सोनेरी रंगावर या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या आपल्याला तळून काढायच्या आहेत. जास्त ब्राऊन करू नका किंवा जास्त काळपट करू नका. साधारण सोनेरी रंगावर या शंकरपाळ्या आपण काढून घेणार आहोत. अशा तऱ्हेनं आपल्या ह्या खमंग शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. या शंकरपाळ्याची रेसिपी अतिशय सुंदर होती, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडली तर काय करायचं आहे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आवडली तर काय करायचं आहे, याला एक लाईक द्यायचा आहे, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे. आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल किंवा प्रथमच आमचे चॅनल बघत असाल किंवा बघताय पण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली बेल आयकॉन जो दिलेला असतो तो दाबा, म्हणजे आमच्या या नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.